आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी. लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता सगळं टाकून घेऊन छानपैकी लसूण लाल झालेला आहे, तर थोडीशी हळद टाकायची आणि दही टाकायचं. कढी घट्ट होण्यासाठी थोडे कालवलेले डाळीचे पीठ टाकले. छान कढी घट्ट होते आणि गाठी पण होत नाही. थोडेसे मीठ टाकले आणि चवीपुरती साखर टाकलेली आहे. कढी तयार झालेली आहे.